हाय मित्रांनो, या का करवंद आम्ही खातो आणि आम्ही तिघ जण आलो. या भाव आहे आणि त्या मामाचं पोर आहे, त्या पक्का करवंदा खात.
जकाळवाने खाता रे मग काय ना.
हा हा करवंदा लय पिकल्या बाहेर लागता.
कवडी खाता काय ना.
हम्म चला जा पुढं. हम्म तर आम्ही पोचलो आता देवळा का. आम्ही इथं चाललो आता. का चाललो आम्ही तेवढे जण. मस्त वातावरण आहे.
अंगारा ना तू जरा तू जरा वरच कुठं
तर देऊळ आलाय आता इथं. इकडं आमचा मित्र त्याच्या दिला आता सगळा सांभाळायला आम्ही. तर इथं आता पोचलो देवळा काय. चप्पल काढत होता इथं. तर इथे हे का पोचलो देवळा का. तर देवळाच्या आतमध्ये आलो. तर कसं काय वातावरण एकदम भारी. तर या मंदिर आहे. तर देवाचे पाय पडून झालाय आमचा. आता आम्ही चाललो दरी दर्या देखायला. आता इकडं दर्या तुम्हाला दाखवतो मग. आणि आम्ही दरी टाकवायला घेतलाय तो.
कोणी येतो बरोबर याचं का नाही बरं येतो ना बरं.
हा
कसं काय वातावरण
तर याला आमच्या जगजण
एक जण आलं पाला पाळवायचा खाळा
पाला पळवाय आलाय.
लय भारी. आबा.
तेव्हा तेव्हा
कशी आहे? तर आम्ही खायला वडापाव आणलं, हे देखा. आता आम्ही खाऊन परत जाणार आहोत हिंडायला दुसरी का. तर मित्रांनो याने परत करवंदा देखल्या, थांबलो आम्ही. करवंदा आहे का आता खाता गवत तगडी. आता का यो यो कसं खातो करवंदा?
जखळासारखं खातो का काय?
हा
मान नाही तोडलं.
आता का करवंदा दिसता तुम्हाला? पक्की आल्या आंबट या.
माया काय करणार, माया दिसतो त्यांना माया म्हणून. माया माया करवंदा खात खायला करवंदा.
हा हा
काय करवंदा.
<laughs> हाय मित्रांनो, तर आम्ही आलो आता नाणे घाटाला आणि हा कसं आहे, जायचा कुठं?
चलो
खाली जायचं वर जायचं? बारक्या तुला काय बोलायचं आहे? कसं काय मग, काय करता रे?
बसलो रे, जमलो बर. खाली गेलो, पळत पळत वर चढत चढत बर जमून गेलो.
कस काय?
यो गेलाय वर. हं. कसं काय?